आजच्या व्हिडिओमध्ये मी जो विषय घेऊन आली आहे तो कदाचित तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या बदलांपैकी एक ठरणार आहे. आणि गंमत म्हणजे बहुतांश लोकांना हे माहीतच नाही की हा बदल त्यांच्यासाठीच आहे. आता मला सांगा की तुम्ही कधी Swiggy, Zomatoसाठी काम केलंय का? किंवा तुमचा भाऊ, मुलगा किंवा एखादा नातेवाईक Ola, Uber चालवतो का? किंवा एखाद्या IT कंपनीसाठी तुम्ही वर्क फ्रॉम होम करता का? किंवा फ्रीलान्सर, व्हिडिओ एडिटर किंवा कॉन्टेंट क्रिएटर आहात का? किंवा तुमचं छोटंसं दुकान, ऑफिस किंवा एखादा कारखाना आहे आणि तिथे 4 ते 5 लोक तुमच्याकडे काम करतात का? जर या सगळ्यापैकी एक जरी गोष्ट तुमच्याशी संबंधित असेल तर आजपासूनच तुमचं काम, तुमचा पगार, तुमची सुट्टी, नोकरीची सुरक्षा आणि भविष्यातील पेन्शन सुद्धा बदलणार आहे. कारण 21 नोव्हेंबर 2025 पासून सरकारने नवीन लेबर कोड्स लागू केले आहेत. आणि हा बदल फक्त मोठ्या कंपन्यांसाठी नाही तर तुमच्यासाठीही आहे. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की हे लेबर कोड्स नक्की काय आहेत, तुमचे कामाचे तास कसे बदलतील, गिग वर्कर्सना कोणती सुरक्षा मिळेल, एम्प्लॉयर्स म्हणजेच व्यापारी, उद्योगपती यांच्यावर नवीन कोणत्या जबाबदाऱ्या येतील आणि सर्वात महत्त्वाचं, हा कायदा कोणासाठी फायद्याचा आहे आणि कोणासाठी धोक्याचा. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे की या सगळ्याचा सर्वात जास्त फायदा आणि सर्वात जास्त धोका कोणाला आहे. नमस्कार, मी CA Pragya Shirdhankar, Aarthik Jagruti मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर पूर्वी भारतात कामगारांशी संबंधित 40 पेक्षा जास्त वेगवेगळे कायदे होते. वेतनासाठी वेगळा कायदा, युनियनसाठी वेगळा, सुरक्षिततेसाठी वेगळा, बोनस आणि gratuityसाठी अजून एक वेगळा कायदा, आणि त्यामुळे प्रचंड गोंधळ होता. ना मालकाला काही कळायचं ना त्याच्या कामगाराला. म्हणूनच सरकारने हे सगळे कायदे एकत्र करून 4 मोठे लेबर कोड्स बनवले. पहिला आहे वेज कोड, जो तुमचा पगार किंवा वेतन संदर्भात आहे. दुसरा आहे इंडस्ट्रियल रिलेशन्स कोड, जो मालक आणि कामगार यांच्या रिलेशन संदर्भात आहे. तिसरा आहे सोशल सिक्युरिटी कोड, जो PF, pension, insurance यांच्याशी रिलेटेड आहे. आणि चौथा आणि शेवटचा आहे ऑक्युपेशनल सेफ्टी कोड, जो तुमच्या कामाच्या ठिकाणच्या सुरक्षा संदर्भात आहे. त्यामुळे आता कायदा अजून जास्त सोपा होणार आहे आणि एकाच चौकटीत सगळं काही असणार आहे.
पूर्वी दिवसाचे 8 तास काम करणं हे सामान्य होतं, पण सरकार आता प्रत्येक कंपनीला एक नवीन ऑप्शन देणार आहे. तुम्ही 8 ऐवजी दिवसाला 12 तास काम करा, पण आठवड्याचे फक्त 4 दिवस, उरलेले 3 दिवस सुट्टी. म्हणजेच आठवड्याचे एकूण कामाचे तास हे तेवढेच राहतील, पण त्याची विभागणी बदललेली असेल. सो आता काही कंपन्या ह्या आठवड्याला 4 दिवस काम करायला सांगतील आणि 3 दिवस सुट्टी देतील, किंवा सध्याच्या सिच्युएशन प्रमाणे आठवड्याला 5 दिवस काम करायला सांगतील आणि 2 दिवस सुट्टी देतील. सो याचा अर्थ काय, तर जर तुम्ही IT किंवा कॉर्पोरेट सेक्टरमध्ये काम करत असाल तर तुम्हाला जास्त पर्सनल टाइम मिळेल, फ्लेक्झिबल वर्किंग आवर्स मिळतील, पण प्रेशरसुद्धा जास्त असू शकतो. आणि जर तुम्ही बिझनेस ओनर असाल तर तुम्हाला स्टाफचं प्लॅनिंग करावं लागेल आणि जर तुमच्याकडे शिफ्ट ड्युटी असेल तर त्या शिफ्टसुद्धा नीट प्लॅन कराव्या लागतील. आता या नवीन लेबर कोड्समध्ये सर्वात मोठा बदल हा गिग वर्कर्ससाठी आहे. सो गिग वर्कर्स म्हणजे कोण हे आपण आधी समजून घेऊया. सो ज्यांचं ठरलेलं ऑफिस नाही किंवा ज्यांचा कोणी एक परमनंट बॉस नाही आणि जे स्वतःच्या वेळेनुसार काम करतात त्यांना गिग वर्कर्स म्हणतात. उदाहरणार्थ Swiggy किंवा Zomatoसाठी डिलिव्हरी बॉयज किंवा Ola Uber चालवणारे किंवा यूट्यूबर्स किंवा इंस्टाग्राम कॉन्टेंट क्रिएटर्स किंवा वर्क फ्रॉम होम करणारे IT freelancers, digital marketers हे सगळे गिग वर्कर्स आहेत. आधी सरकारच्या दृष्टीने हे कामगार नव्हते, म्हणजेच त्यांना कोणतीही सोशल सिक्युरिटी नव्हती, इन्शुरन्स नव्हता, पेन्शन नव्हती किंवा जॉब प्रोटेक्शनही नव्हतं. पण आता पहिल्यांदाच सरकारने त्यांना लीगल वर्कर म्हणून ओळख दिली आहे. आणि आता ह्या नव्या कोडनुसार सरकार एक gig worker social security fund तयार करणार आहे. कंपन्यांना त्यात योगदान द्यावं लागेल. हेल्थ इन्शुरन्स लागू होऊ शकतो, ॲक्सिडेंट इन्शुरन्स मिळू शकतो आणि भविष्यात पेन्शन देखील येऊ शकते. त्यामुळे आज जो Swiggy delivery boy आहे तो उद्याचा सुरक्षित नागरिक बनतोय आणि हा बदल खरंच क्रांतिकारी आहे. हे बदल फक्त कामगारांसाठी नाही तर दुकान, ऑफिस किंवा एखादी कंपनी चालवणाऱ्यांसाठी सुद्धा आहे. जर तुमच्याकडे 5, 10, 20 किंवा अगदी 100 लोक कामाला असतील तर तुम्हाला पुढील गोष्टी बघाव्या लागतील. पहिलं आहे की तुम्ही किती मिनिमम वेज देताय. दुसरं आहे की तुम्ही काय वर्किंग आवर्स पाळताय. तिसरं आहे की तुम्ही त्यांना पेन्शन, ESIC देताय का? आणि चौथं आहे की तुमचं वर्क प्लेस सेफ आहे का?
आता पूर्वी हे सगळं कागदावर असायचं, पण आता डिजिटली ट्रॅक होणार आहे. त्यामुळे काही लोक नक्कीच म्हणतील की आमच्यावरचा कंट्रोल वाढतोय, पण खरं तर हा बदल पारदर्शकता आणतो, कामगारांची सुरक्षा वाढवतो आणि एक फेअर बिझनेस एन्व्हायरमेंट तयार करतोय. त्यामुळे जो जेन्युइन बिझनेस करतोय त्यालाच याचा फायदा होईल. आता प्रश्न असा आहे की हे सगळे नियम मला, तुम्हाला किंवा प्रत्येक माणसाला काय देणार? आणि त्याचं उत्तर आहे सुरक्षित भविष्य. तुमच्या मुलाची नोकरी भविष्यात जास्त सुरक्षित होईल, सुनेला इन्शुरन्स मिळेल, वडिलांना पेन्शनचा फायदा मिळेल आणि व्यवसायात तुम्हाला जास्त क्लॅरिटी मिळेल. त्यामुळे हा कायदा फक्त कायदेशीर नाही, तर तो एक सामाजिक बदल आहे. सो मित्रांनो, आता भारत बदलतोय, नोकऱ्या बदलतायत आणि काम करण्याची पद्धतही बदलते. जसा GST आला, डिजिटल इंडिया आलं, तसाच हा लेबर रिफॉर्म एक सायलेंट रिव्होल्युशन आहे. पण आता प्रश्न असा आहे की या बदलासाठी आपण तयार आहोत का? किंवा हा कायदा तुम्हाला योग्य वाटतो का? आणि गिग वर्कर्सला संरक्षण मिळायला हवं का? तुमचं उत्तर कमेंटमध्ये नक्की कळवा. अँड येस, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लगेच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि Aarthik Jagruti या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.